प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 ऑगस्टच्या भागामध्ये रात्री मुक्ताने आदित्यला सागरच्या बेडवरती झोपवलेलं असतं आणि रात्रभर तिकडे आदित्य झोपतो. पण या सगळ्यामध्ये आदित्य खूप घाबरलेला असतो आणि घाबरलेला आदित्य या सगळ्यामध्ये रात्रभर नीट झोपू न शकल्यामुळे सकाळी उठल्यावरती तो पाहतो तर काय, त्याने बेड ओला केलेला असतो आणि आता आदित्यला जबरदस्त धक्का बसतो. जर ही गोष्ट मुक्ताला कळली की आपण बेडमध्ये सुसू केले तर मुक्ता हे सगळं पप्पांना सांगेल आणि पप्पांना सांगून ती आपल्याला घराबाहेर काढेल. नाही नाही, त्याला आता सावनीचं वाक्य आठवतं की जर तुझ्याकडून काहीही चूक झाली तर मुक्ता तुला घराबाहेर काढायला कमी नाही करणार. त्यामुळे आता आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होता कामा नये, कोणत्याही प्रकारे तू काहीही करता कामा नये की जे मुक्ताला समजेल. असं म्हणत आता मात्र आदित्य विचार करत असतो की काय करू काय करू. तोपर्यंत त्याला दार उघडण्याचा आवाज येतो. मग आदित्य पटकन पुन्हा बेडवरती झोपून जातो. मुक्ता आल्याची चाहूल लागल्यामुळे तो बेडमध्ये झोपून स्वतःला पुन्हा आता पांघरुणामध्ये लपवून घेतो. मुक्ता म्हणते, आदी बाळा, अरे तू अजून उठला नाहीस का? तुला स्कूलला जायचं आहे ना? यावरती आता आदित्य म्हणतो, तू जा, मी इथून उठेन नंतर. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता विचार करते की याला रात्रभर नीट झोप लागली नसेल म्हणून हा थोडा वेळ अधिक झोपण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, याला थोडा वेळ झोपायचा आहे तर झोपू दे. असं म्हणत मुक्ता आता इकडे आदित्यला थोडा वेळ झोपायला देते आणि त्यानंतर बाहेर पडते. मुक्ता बाहेर पडल्यावरती पटकन आदित्य उठतो. आदित्य उठतो आणि आता बेडवरची बेडशीट काढतो. बेडशीट काढून खालची गादी जी ओली झालेली असते त्या गादीला आता मात्र तिकडे असलेल्या स्पंजने पुसण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यावरती पुसतो, त्याच्यावरती टॅल्कम पावडर टाकतो जेणेकरून वास येऊ नये आणि मुक्ताला समजूच नये, मुक्ताला समजू नये की इकडे मी सू केले म्हणून. असं तो विचार करत आता बालिश बुद्धीने आपल्याला जे सुचेल ते करण्याचा प्रयत्न करत स्प्रे मारतो, टॅल्कम पावडर मारतो, सगळं त्या स्पंजने ओलं पुसण्याचा प्रयत्न करतो. पण तरी पण प्रश्न राहतो तो म्हणजे बेडशीटचा. बेडशीटचा प्रश्न राहतो आणि त्यानंतर ही बेडशीट ओली आहे, ती बेडशीट काय करायची गादीवरती तर आपण त्या स्पंजने टिपून पावडर टाकलेली आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता वास आला तर मग ती बेडशीट घेऊन तो आता वॉशरूममध्ये जातो आणि बेडशीट स्वतःच्या हाताने, एवढंसं पोरगं धुत असतं आणि इकडे त्या पोराला भडकवणारी, या सगळ्या मनस्थितीमध्ये टाकणारी त्याची आई डाराडूर झोपलेली असते. तिला उठवण्यासाठी स्वाती येते आणि सावनी उठ, आणि विचार करते काय दगड आहे ही बाई, म्हणजे मुलाला स्कूलमध्ये जायचं आहे त्याला उठवायचं, बाकी काय असतं ते सगळं पडलेलंच नाहीये, इकडे रस्त्यावरून इकडे आसरा द्यायला आलेला आहे, पण तरी सुद्धा डाराडूरपणे झोपलेली आहे, म्हणजे आता करायचं तरी काय असा विचार करत मात्र आता इकडे स्वाती सावनी उठ, सावनी उठ असं सावनीला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण उठेल तर ती सावनी कसली, सावनी काही उठायला तयारच नसते.
त्यावरती आता मात्र स्वाती तिला म्हणते, उठ लवकर, सूर्य आला डोक्यावरती, अजून काय झोपलेस? असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, थोडा वेळ झोपू दे. स्वाती विचार करते, काय बाई आहे ही, आणि एक ती मुक्ता तिकडे, हिचा सख्खी मुलं आहेत दोन, तरी हिला काही पडलेलं नाहीये, ही डाराडू झोपले आणि ती मुक्ता सईला कसं शाळेत पाठवता येईल, सईला चांगले संस्कार कसे होता येईल, आदित्यला सागरच्या जवळ कसं आणता येईल, दादूसला आणि आदित्यला एकत्र कसं टाइम करता येईल, त्या आदित्यच्या मनामधली नको ती भावना जाऊन त्याला कसं एकत्रितपणे आणता येईल असा विचार करते. आणि ही सावनी दोन टोकी आहेत दोघी जणी, असा विचार करत स्वाती आता चिडचिड करत तिकडून निघून जाते. पण इकडे सावनीला कसला कसला फरक पडत नसतो. मस्तपैकी सूर्य माथ्यावरती येईपर्यंत अंगावरती पांघरून घेऊन सावनी झोपलेली असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता किचनमध्ये डबा प्रिपेअर करत असते. तितक्यात तिथे लकी येतो. लकीला मुक्ता म्हणते, अरे एक ऐक ना लकी, म्हणजे आता सई स्कूलला गेले पण सईचा टिफिन द्यायचा राहूनच गेला, तू सईचा टिफिन घेऊन जाशील का? लकी म्हणतो, दे मुक्ता वहिनी, मी सईचा टिफिन घेऊन जातो. आता सईचा टिफिन घेऊन इकडे लकी गेल्यावरती मुक्ता विचार करते, आज सई स्कूलला पण गेली पण आदित्य अजून उठला सुद्धा नाहीये. आणि तिला आदित्यचा विचार येतो. आदल्या रात्रीचं घाबरलेला आदित्य आठवतो आणि ती विचार करते, काल रात्री घाबरल्यामुळे त्याला काही झोप वगैरे आली नसेल आणि या सगळ्यामुळे त्याला या मानसिक स्थितीमधून जावं लागतंय. खरंच एवढ्याशा पोराला किती त्रास होतोय असा विचार करत तिला काल रात्रीची घटना सगळी आठवते आणि तसाच विचार करत ती किचनमध्ये बसलेली असते. ज्या वेळेला ती किचनमध्ये बसलेली असते तिकड्यात तितक्यात तिथून समोरून आता मात्र सागर येतो आणि तो विचार करतो, नाही नाही, या तर कधीच सुधारणार नाही, सारखं सारखं यांच्या मनामध्ये आदित्य, सई आणि ती सावनी यांच्याशिवाय दुसरा कोणता विचार नसतो आणि स्वतःला ह्या त्रास करून घेतात असा विचार करत सागर हळूच मुक्ताच्या इकडे येतो आणि टिचकी वाजवतो आणि काय चाललंय काय तुमचं असं म्हणत तो मुक्ताला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते, काही नाही ते हे. याच्यावरती सागर म्हणतो, काही सांगू नका, मला माहितीये ना तुम्ही कसला विचार करत असाल ते. यावरती मुक्ता म्हणते, नाही हो, ऐका तरी. यावरती आदित्य आता आदित्यचा विचार चाललाय असं म्हणत आता इकडे सागर म्हणतो, कसं आहे ना, कधीतरी या नवऱ्याचा पण विचार करा. यावरती मुक्ता आता गोड हसते. सागर म्हणतो, कसं आहे ना, माझ्यासारखी बोर बायको ना अजिबात कुणाला भेटायला नको. मुक्ता म्हणते, वा वा, मी आणि बोर का? यावरती सागर म्हणतो, तर काय बोर नाही तर काय, किती बोर करता तुम्ही. म्हणजे आता इकडे नवरा पण तुमचा समोर आहे, तुमचा नवरा समोर असताना तुम्हाला नवऱ्याबद्दल काही रोमॅन्टिक वाटण्याच्या ऐवजी तुम्ही बाकीचेच विचार करता असं म्हणत आता मात्र सागर इकडे खूप रोमॅन्टिक झालेला असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, रोमॅन्टिकपणा हा दाखवण्याची थोडीच गोष्ट आहे, म्हणजे कसं आहे ना, माझ्या मनात काय आहे हे तुम्ही न बोलता पण समजून घ्यायला पाहिजे ना. सागर म्हणतो, अच्छा, म्हणजे आता तुम्ही काही बोलायचं पण नाही आणि मी मात्र जमानामध्ये जे काही आहे ते जाणून घ्यायचं आहे. अहो, तुमच्या मनामध्ये काय विचार आहेत ते विचार पण तुमचेच, ते ओठ पण तुमचेच आणि माणूस पण तुमचाच आहे. त्यामुळे मनात जे काही आहे ते तुम्ही स्पष्टपणे मला सांगितलं तर मला चांगलं वाटेल. मी या गोष्टीची वाट पाहत आहे. बोला मुक्ता, तुमच्या मनात जे आहे ते सांगा. मला माहिती आहे तुमच्या मनात काय आहे, पण तरीसुद्धा मला तुमच्या तोंडूनच सगळं ऐकायचं आहे. असं म्हणत सागर आता खूपच रोमॅन्टिक होतो. किचनमध्ये मुक्ताच्या जवळजवळ तो यायला लागतो आणि आता मुक्ता थोडी लांब लांब जाण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर काही तिला अटपत नाही. सागर एकदम तिला मिठीत घेतो. किचनमध्ये या दोघांचा रोमांस चाललेला असतो. हे सगळं सावनी पाहते. सावनी पाहते आणि तिची भलतीच चिडचिड होत असते. म्हणजे आता या सगळ्यामध्ये मी सागरची बायको असून सुद्धा त्याने कधी माझ्यावरती मात्र इतकं प्रेम केलं नाही, पण हिच्यावरती मात्र प्रेमाचा वर्षाव चाललाय, वर्षाव. असा विचार करत ती रागारागात त्या दोघांचे रोमॅन्टिक क्षण चोरून चोरून पाहत असते आणि चिडचिड चिडचिड करत तिकडे उभी असते. तोपर्यंत आता मात्र सागर एकदम रोमॅन्टिक होत तिला आता आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करतो आणि तोपर्यंत सावनी रागारागात निघून जाते. सागर आता मुक्ताच्या जवळ जाऊन तिला किस करणार, तेवढ्यात तिकडून आता इंद्राचा आवाज येतो, मुक्ता मुक्ता काय चाललंय तिकडे, असं म्हणत मुक्ताला ती आवाज देते. मुक्ताला आवाज दिल्यावरती मुक्ता सांगते, आले आले मी. यावरती सागर मात्र मुक्ताला काही सोडायला तयार नसतो आणि कुठे जाताय तुम्ही, मी तर तुम्हाला कुठे कुठे जाऊन देणार नाही असं म्हणत मुक्ताला आपल्या जवळ खेचण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते, जाऊ दे ना सागर, काय चाललंय तुमचं, आदित्यला मला उठवायचं आहे. यावरती सागर म्हणतो, का आधी स्कूलला नाही का गेला? मग मुक्ता सांगते, कालचा घडलेल्या प्रकारामुळे तो बिचारा भांबावलेला आहे आणि त्यालाच आपल्याला सावरायला पाहिजे, त्यासाठी मला जायला पाहिजे असं म्हणत मुक्ता आता आदित्यला बघण्यासाठी निघते. सागर तिला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता सागरला ढकलते आणि धावत पळत आदित्यला उठवायला जाते. सागर विचार करतो, कशा आहेत ना ह्या, म्हणजे आजकालच्या मुलींच्या सारखा यांना कसलाही हे नाहीये, फक्त आणि फक्त फॅमिली, मुलं बाळ इतकाच विचार करतात. खरंच मी खूप नशिबान आहे, मुक्तासारखी बायको मला मिळाली असं म्हणत सागर स्वतःवरतीच खूप खुश होत असतो आणि आता स्वतःच विचार करत असतो. तोपर्यंत बिचारा आधी बाकी सगळं तिकडचं सेट करून बेडशीट घेऊन त्याच्यावरची दुसरी बेडशीट टाकून ती जी ओली झालेली बेडशीट आहे ती वॉशरूममध्ये आणून आता स्वतःच बिचारा धुत असतो. साधं एक रुमाल धुण्याची अक्कल नसलेला आदित्य एवढी मोठी बेडशीट आता वॉशरूममध्ये पसरून कशी धुवू, काय धुवू, पाणी ओतून हे कर ते कर असं बिचारा स्ट्रगल करत करत असतो. या सगळ्यातून त्याची मानसिकता आणि त्याची होणारी फरफट, ही मूर्ख सावनीमुळे होणारी फरफट ही आपल्याला दिसतात आणि वाईट वाटतं. मुक्ता येते रूममध्ये आणि विचार करते, वा म्हणजे आधी तर उठलाय, बेड पण आटपलाय, इतका टापटीपणा, म्हणजे आधीच्या अंगामध्ये खूपच टापटीपणा आहे, कारण बेड अगदी नीट अँड क्लीन असतो. मुक्ताला खूप छान वाटतं, पण तिला माहित नसतं की हा बेड नीट अँड क्लीन करण्यासाठी कारण काय आहे. मग आता इकडे मुक्ता पाहायला लागते, आधी आधी तू कुठे आहेस असं म्हणत ती आदित्यला आवाज देते. आदित्य घाबरतो, अरे बापरे, म्हणजे बाकी सगळं तर सेट केलं, ही बेडशीट धुतली असती की प्रश्न मिटला असता, पण त्याच आधी ही मुक्ता का आली असा विचार करत आदित्य गडबडतो. त्यावरती मुक्ता म्हणते, आधी आधी बाळा तू कुठे आहेस, तू वॉशरूम मध्ये आहेस का, तुला उशीर होतोय का? यावरती आदित्य म्हणतो, काय आहे तुमचं सारखी कटकट कटकट, मला थोडी तरी प्रायव्हसी द्या ना, म्हणजे आता मी काही वॉशरूमला येऊ पण शकत नाही का, निवांतपणे आंघोळ पण करू शकत नाहीये का? यावरती मुक्ता म्हणते, तू ब्रश करतोयस का? आधी म्हणतो हो, पण तुम्ही इथून निघून जा, मला थोडीशी प्रायव्हसी द्या, दरवेळेला मला हे करतोस का ते करतोस का हे विचारण्यापेक्षा मला प्रायव्हसी द्या, आता मी शांतपणे आंघोळ पण नाही का करू शकत, असं म्हणत आता मात्र इकडे आदित्य इकडे मुक्ताला बोलायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही बाळा, तू वॉशरूम मध्ये आहेस का, बराच वेळ झाला, आटप लवकर आणि ये बरं बाहेर, असं म्हणत ती आता आदित्यला तू बाहेर ये असं म्हणायला लागते आणि तिकडून जायला लागते. आदित्य विचार करतो, ही पुन्हा यायच्या आधी मला सगळं उरकून आता पटकन उरकलं पाहिजे आणि या सगळ्यामध्ये मला बाहेर जाऊन ती बेडशीट ही वाळत टाकली पाहिजे. त्याला बिचाराला आपण काय करतोय काय नाही काहीच कळत नसतं, पण मुक्ताला साधारण संशय येतो आणि ती दारामध्ये गेलेली पुन्हा वळून येते. तिला आवाज येतो, आदित्य काहीतरी धुतोय. मग त्यावर ती मुक्ता म्हणते, आधी आधी तू आंघोळ करतोयस की काही धुतोयस का, नक्की काय चाललंय तुझं, आधी बोल ना, काही धुतोयस का तू? असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, काय चाललंय तुमचं, मी काही धुत नाहीये, मी आंघोळ करतोय. मग मुक्ता आता एकदा बेडकडे पाहते. बेडकडे पाहिल्यावरती तिला कळतं की त्या बेडवरची बेडशीट बदललेली आहे. आदित्य म्हणतो, तुमचं काय चाललंय? हो, त्यावरती मुक्ता म्हणते, तू बेडशीट धुतोयस का, कारण या बेडवरची बेडशीट बदललेली आहे. यावरती आदित्य कावराबावरा होतो, आता हिला काय सांगू. मुक्ता म्हणते, आधी बाळा तू बेडशीट धुतोयस का? यावरती आता आदित्य म्हणतो, हो धुतोय मी बेडशीट, म्हणजे ना जर का मी बेडशीट धुतली नाही ना तर तुम्ही पप्पांना सांगाल की आदित्य या रूममध्ये झोपला, बेडशीट घाण करून ठेवली, मग पप्पा मला ओरडतील, मला माहिती आहे ना, म्हणून मी बेडशीट धुतोय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? यावरती मुक्ता म्हणते, आधी आधी बाळा ऐक, तू पहिला बाहेर ये बरं, ही बेडशीट वगैरे धुण्याची काही गरज नाहीये. आदित्य म्हणतो, मी बाहेर येणार नाही, मला बेडशीट धुवायची आहे, तुम्ही आत्ता मला बाहेर बोलवाल आणि त्यानंतर पप्पांना सांगून मला घराबाहेर काढाल. असं म्हटल्यावर ती मुक्ताच्या मनाला ही गोष्ट खूप लागते आणि मुक्ता आदित्यला थोडीशी ओरडतेच, आधी तू आत्ताच्या आत्ता बाहेर येतोस का, तू आत्ताच्या आत्ता बाहेर ये, नाहीतर मी पप्पांना सांगेन. हे बघ, मी तुला थोडासाच वेळ दिलेला आहे, पटकन बाथरूम मधून बाहेर ये, ती बेडशीट वगैरे धुण्याचं सगळं राहू दे, मला आता ही बेडशीट धुताना तुला पाहायचं नाहीये, तू या सगळ्यामध्ये पटकन बाहेर ये. असं म्हटल्यावरती मग मात्र आधी गडबडतो, जर का मी बाहेर आलो नाही तर ही मुक्ता पप्पांना सगळं खरं सांगेल आणि मग काही माझं खरं नाही. आणि मग मम्मा म्हणते तशी माझी रवानगी बाहेर होईल, काय करू काय करू. मग ती बेडशीट तसेच ठेवून आदित्यला बाहेर शिवाय दुसरा कोणता पर्याय नसतो. तो पटकन दार उघडतो, बेडशीट तशीच ठेवतो, तो सगळा पसारा तसाच ठेवतो आणि धावत बाहेर जातो. मग मात्र मुक्ता आता आता वॉशरूममध्ये येते. मुक्ता वॉशरूममध्ये येते, ती बेडशीट आदित्य का धुत असेल हे तिला काही कळत नाही. त्याचा सत्याचा शोध घेण्यासाठी ती बेडशीट इकडून तिकडून वास घेते. काय झालंय बेडशीटला, असं काय लागलंय की ज्याच्यामुळे हा बेडशीट धुतोय? म्हणून ती बेडशीट उलगडून बघते तर त्या बेडशीटला तिला सूचा वास येतो आणि मग मात्र मुक्ताच्या काही गोष्टी लक्षात येतात. मुक्ता पुन्हा एकदा बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये येते आणि बेडरूममध्ये आल्यावरती ती आता बेडवरची चादर उचकते. बेडवरची चादर उलगडल्यावरती त्याच्या खाली असलेला आता ओलसरपणा त्या बेडवरचा, त्या गादीवरचा तिला जाणवतो आणि मग तिला पटकन समजतं की याच्यावर टॅल्कम पावडर टाकले. म्हणून सगळा शोध घेतल्यावरती मुक्ताला कळतं की आदित्यने बेड ओला केला होता. अरे बापरे, म्हणजे ह्या मुलाच्या जीवावरती इतका मोठा आघात झालाय की या आघातामुळे त्याला रात्री आपण बेड ओला करतोय हे सुद्धा कळत नाहीये. नाही नाही, या सगळ्यामध्ये आधी बाळा मला खरंच तुझी ही अवस्था बघवत नाहीये. ही अवस्था बघून मला त्रास होतोय. किती मोठ्या दिव्यातून तू जातोयस ना हे मला समजतंय. खरंच आधी तुला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मला प्रयत्न करायलाच पाहिजे असं म्हणत बिचारी मुक्ता आता या सगळ्यामध्ये आदित्यला आपण कसं बाहेर काढायचं हा विचार करत असते. तोपर्यंत सावनी विचार करत असते, नाही नाही, या घरामध्ये मी राहते खरी पण कुणीही मला तो रिस्पेक्टच द्यायला मागत नाहीये. ते काही नाही, माझा रिस्पेक्ट मलाच मिळवायला पाहिजे. ही दरवेळेला मुक्ता मोठेपणा करते, पुढे पुढेपणा करते आणि मला दरवेळेला कमीपणा द्यायला ती कमी करत नाहीये. आता मात्र या मुक्ताला मी धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही, असा रागारागात ती विचार करत असताना तिकडे आधी येतो. आधी म्हणतो, मम्मा ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. पण ऐकेल तर ती सावनी कुठची? सावनी आता त्याला हडहुड करत म्हणते, आधी तू गप्प बस, आधीच एकतर मी खूप मोठ्या टेन्शनमध्ये आहे, या सगळ्यामध्ये तू मला अजिबात हे करू नको, डिस्टर्ब करू नको. आधी म्हणतो, अगं मम्मा तू माझं म्हणणं तर ऐकून घे. यावरती सावनी सांगते, गप्प बस आधी. आदित्य म्हणतो, अगं ऐक ना, मला खूप महत्वाचं बोलायचं आहे. सावनी म्हणते, बोल पटकन, काय आहे तुझं सारखं सारखं सारखं? यावरती आदित्य म्हणतो, काल रात्री मी बाहेर गेलो होतो तेव्हा मुक्ताने मला पप्पांच्या खोलीमध्ये नेलं. पप्पांच्या खोलीमध्ये नेल्यावरती त्यांच्या बेडवरती मी सुसू केली. असं म्हटल्यावरती आता मात्र सावनी म्हणते, काय तू सुसू केलीस? तर आता इकडे आदित्य म्हणतो, हो मम्मा, पण मी हे मुद्दाम नाही केलं, मलाच कळलं नाही, पण तू काय काळजी करू नकोस. मी ना सकाळी उठल्यावरती ते सगळं बेडशीट धुतली, सगळं उरकलं, तिला कळणार नाही याची सगळी व्यवस्था केली, पण बेडशीट धुत असताना ती आली, पण मी बेडशीट अर्धवट ठेवून बाहेर आलो, तिला नाही काही समजणार, तू नको काळजी करू, ती नाही आपल्याला घराबाहेर काढणार. यावरती मुक्ताला आता खूप सगळं समजतं असं सावनी म्हणते. सावनी म्हणते, तुला माहिती नाही बाळा, तू असा विचार करतोस की या मुक्ताला काही कळणार नाहीये, पण या मुक्ताला सगळं कळतं. म्हणजे आता ही मुक्ता तुला वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये.
हिला सगळं समजेल की तू सू केलेस आणि ती तुझ्या पप्पांना सांगेल, पप्पांना सांगून ते आपल्याला घराबाहेर काढतील. तुला कसं कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तू साधेपणावरती जातोस? पण ती मुक्ता काही साधी नाहीये, ती तुला या घरातून बाहेर काढण्यासाठी टपलेलीच आहे. तिला मुळातच आपण या घरात जर का नको आहोत तर ती तुला ह्या घरात का ठेवेल? आधी बाळा, तू विचार कर ना. आधी म्हणतो, नाही नाही मम्मा, मी यापुढे असं काही वागणार नाहीये. इकडे तोपर्यंत मुक्ता येते आणि मुक्ता सत्याचा शोध घेण्यासाठी तिकडे असलेले टिश्यू पेपर पाहते, ते स्पंज पाहते आणि या स्पंजने आदीने हे सगळं पुसले हे तिला कळतं आणि मुक्ताच्या डोळ्यामधले अश्रू काही थांबता थांबत नसतात. तिला सगळा प्रकार आठवतो. आपण आदित्यला बाहेर बोलवत होतो पण आदित्य काही बाहेर येत नव्हता, बिचारा ती बेडशीट धुत होता. आदित्य बाळा, काय करू मी तुझं? म्हणजे या सगळ्यामध्ये तुला किती त्रास सहन करायला लागतोय, किती मोठ्या ट्रॉमामध्ये तू आहेस. ही गोष्ट जरी मला कळत असली तरी सावनीला का कळत नाहीये? आधी बाळा, मला असं वाटते तुला कडकडून मिठी मारावी, तुला समजून सांगावं की आम्ही सगळे आहोत, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. पण आधी बाळा, तू मला आपलंसं मानतच नाहीस. खरंच मला तुला या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे, असं म्हणत मुक्ता चांगुलपणाने आदित्यला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा विचार करत असते. पण तोपर्यंत आदित्य विचार करत असतो तो म्हणजे घडलेल्या घटनेचा. कशी आपण सू केली, कसं आपण बदललं आणि हे मुक्ताला कळलं तर, म्हणजे मुक्ताला कळलंच असेल का? मम्मा म्हणते तशी मुक्ता खूप हुशार आहे का? मग काय करू जर कळलं असेल आणि तिने पप्पांना सांगितलं तर? नाही नाही, माझ्याकडून ही चूक झाली, यापुढे माझ्याकडून ही चूक होणार नाही. ही चूक होऊ नये म्हणून मला अलर्ट राहायला पाहिजे, कोणतीही चूक होऊ नये म्हणून मी अलर्ट राहणार. आणि या सगळ्यामध्ये देवबाप्पा तू माझी मदत कर, पप्पांना काही कळू नको देऊ, मला घराबाहेर काढू नको दे, मला घर नाहीये. हर्ष पप्पांनी बाहेर काढलं, आता सागर पप्पांनी बाहेर काढलं तर मी काय करू? मुक्ता हे सगळं पाहत असते, तिला खूप वाईट वाटत असतं. आदित्यची मदत करण्यासाठी मुक्ता काय करू काय करू असा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आपला आणि सागरचा फोटो हातात घेते आणि आता खूप झालं, आता माझ्या मनात तुमच्याविषयी जे प्रेम आहे, ज्या भावना आहेत त्या भावना मला तुम्हाला काहीही करून सांगायलाच पाहिजेत. माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा दिवस खास आहे, आजच्या दिवसात माझ्या भावना मी तुम्हाला सांगणार, असं म्हणत ती फोटो आपल्या उराशी कवटाळते आणि काहीही झालं तरी आज आपलं सागरवरचं प्रेम व्यक्त करावं असं म्हणते. तितक्यात तिथे आता मात्र आदित्य हातामध्ये जादूची पिगी बँक घेऊन येतो आणि त्यावरती लिहिलेलं असतं जादूची पिगी बँक. आणि मुक्ता, मला माझे सागर पप्पा परत हवे आहेत, माझे सागर पप्पा मला देशील का, असं म्हणत तो मुक्ताकडे भीक मागायला लागतो. आता मात्र मुक्ता मनस्थितीमध्ये अडकते की सागरला आपलं प्रेम व्यक्त करायचं की आदित्यला त्याचे सागर पप्पा परत द्यायचे. या एवढ्याशा मुलावरती झालेला आघात मुक्ताच्या मनावरती बसलेला असतो आणि त्याला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मुक्ता काय निर्णय घेणार, आपलं प्रेम सागरवरती व्यक्त करणार की नाही करणार, की आदित्यचं प्रेम व्यक्त करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.